जत येथील महाराष्ट्र, कर्नाटक या राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री यल्लमा देवीची यात्रा येत्या 26 डिसेंबर ते 30 डिसेंबर अखेर आहे. या निमित्ताने देवस्थानाजवळील कार्यालयात यात्रेच्या पार्श्वभूमीवर बैठक आयोजित केली होती. या बैठकीला आमदार गोपीचंद पडळकर, प्रांताधिकारी अजयकुमार नष्टे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे, तहसीलदार प्रवीण धानोरकर, नगरपरिषदेचे मुख्याधिकारी अशोक कुंभार, श्री यल्लमादेवी प्रतिष्ठानचे अध्यक्ष शार्दूलराजे डफळे सरकार व पदाधिकारी तसेच सर्व प्रशासकीय विभागातील अधिकारी, कर्मचारी, जत नगर परिषदेचे माजी नगरसेवक, नागरिक उपस्थित होते. यात्रेच्या अनुषंगाने महसूल, परिषद, आरोग्य, पोलीस प्रशासन, महावितरण, परिवहन महामंडळ, एक्साईज आदी सर्व विभागाचा आढावा घेत आमदार पडळकर यांनी योग्य त्या सूचना व मार्गदर्शन केले. बैठक संपल्यानंतर आमदार पडळकर यांनी चक्क सुमारे 2 किलोमीटर पायी चालत या पालखी मार्गाची पाहणी केली. यावेळी सर्वच प्रशासकीय अधिकारी त्यांच्यासोबत चालत होते. जतच्या राजकीय इतिहासात पालखी मार्गाची थेट 2 किलोमीटर पायी चालत पाहणी करणारे पहिलेच आमदार पडळकर असतील, अशी माहिती जाणकारांनी दिली. या मार्गावर काही शेतकऱ्यांची शेती व लोकवस्ती आहे. तरीही पालखी मार्गासाठी त्यातून सर्वानुमते योग्य मार्ग काढून रस्ता रुंदीकरण व डांबरीकरण करण्याची ग्वाही आमदारांनी दिली.